श्री स्वामी समर्थ. ऑगस्ट 2025 मध्ये अजा एकादशीचे व्रत ऑगस्ट 19 रोजी आहे आणि या व्रताचे पारण ऑगस्ट 20 रोजी केले जाईल. अजा एकादशीची तिथी आणि महत्त्व. तिथी: भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी तिथी 18 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी पहाटेचे 5 वाजून 22 मिनिटे वाजता सुरू होईल आणि 19 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी पहाटेचे 3 वाजून 32 मिनिटे वाजता समाप्त होईल. उदय तिथीनुसार अजा एकादशीचे व्रत 19 ऑगस्टला ठेवले जाईल. महत्त्व: हे व्रत भगवान विष्णूच्या ऋषिकेश स्वरूपाला समर्पित आहे. असे मानले जाते की हे व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. या व्रताची कथा ऐकल्याने अश्वमेध यज्ञासारखे फळ मिळते. अजा एकादशी व्रतपारण, उपवास सोडण्याचा वेळ. अजा एकादशी व्रताचे पारण बुधवार 20 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 5 वाजून 53 मिनिटेपासून सकाळी 8 वाजून 29 मिनिटेपर्यंत करणे शुभ मानले जाते. पंचांगानुसार द्वादशी तिथी ऑगस्ट 20 रोजी दुपारी रात्रीचा 1 वाजून 58 मिनिटे वाजता समाप्त होईल. व्रताचे पारण द्वादशी तिथी संपण्याआधी करणे महत्वाचे असते. अजा एकादशी Puja sahity. अजा एकादशीची पूजा करताना काही विशिष्ट गोष्टींची गरज असते, ज्यामुळे पूजा अधिक फलदायी होते. भगवान विष्णूंची मूर्ती किंवा प्रतिमा, पिवळे कपडे, पिवळे चंदन, हळद कुंकू, तुळशीची पाने, पंचामृत, दूध, दही, तूप, मध आणि साखर, फळे आणि फुले, पिवळ्या रंगाची फुले, उदा झेंडू आणि ऋतूनुसार फळे, मिठाई किंवा नैवेद्य, पिवळ्या रंगाची मिठाई किंवा लाडू, धूप आणि दीप, गाईच्या तुपाचा दिवा, दीपक आणि अगरबत्ती, अक्षत, तांदूळ, गंगाजल, व्रत कथा पुस्तक. aja ekadashi Puja vidi. 1. सकाळची तयारी. व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ पिवळे कपडे परिधान करावेत. 2. संकल्प करा. पूर्वेकडे तोंड करून बसावे. हातात पाणी आणि अक्षत घेऊन मी अजा एकादशीचे व्रत करत आहे असा संकल्प करावा. 3. पूजा मांडणी. एका चौरंगावर पिवळे वस्त्र घालून त्यावर भगवान विष्णूंची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. 4. अभिषेक आणि पूजा. मूर्तीला पंचामृत आणि गंगाजलाने स्नान घालावे. त्यानंतर त्यांना पिवळे वस्त्र, हळद कुंकू, पिवळे चंदन, फुले आणि तुळशीची पाने अर्पण करावीत. 5. नैवेद्य आणि आरती. तयार केलेला नैवेद्य आणि फळे अर्पण करून धूप दीप लावून आरती करावी. 6. मंत्र आणि कथा. पूजेच्या वेळी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. विष्णू सहस्रनामचा पाठ करणे शुभ मानले जाते. यानंतर अजा एकादशीची व्रतकथा वाचावी किंवा ऐकावी. 7. रात्री जागरण. शक्य असल्यास रात्री जागरण करून भजन कीर्तन करावे. 8. पारण व्रत सोडणे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच ऑगस्ट 20 रोजी शुभमुहूर्तावर व्रत सोडावे. पारण करण्यापूर्वी ब्राह्मणाला किंवा गरजूंना दान द्यावे आणि नंतर भोजन करून व्रताचे पारण करावे. या विधीनुसार पूजा केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि व्रताचे पूर्ण फळ मिळते अशी मान्यता आहे. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.